बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? झालं का दुपारचं जेवण? बरं चाललं का? बोला मित्रांनो, काय म्हणता, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा, चॅनल लाईक करा. मी बसलेलो आहे बंगाईवर. बंगाई पा कशी हलती. बोला, काय चाललं काय नाही? लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. वरती चौदा जण आलेले.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती चोवीस जण आलेले. बोला. बोला. काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा, कमेंट करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. जेवण वगैरे झालं का दुपारचं? बोला. बोला. मी बंगाईवरती बसिले. पहा खोड केवढं मोठं आहे. बोला. काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का दुपारचं जेवण? बोला. वरती सहा जण आलेले. बोला. तुझ्या टेबल दादा कनेक्शन. बोला. काय चाललं काय नाही.
बोला मित्रांनो, वरती सात जण आहे. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती आठ जण आहे. बोला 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 मित्रांनो बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, बोला बोला मित्रांनो बोला. वरती सात जण आहे, तीन लाईक आलेले आहे, एकही कमेंट आलेली नाही. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोलून कमेंट करा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. बोला बोला. अरे बापरे. हम्म. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सब करा मित्रांनो. काय चाललं भाऊ, कुठून बोलता? कमेंट करा मला मराठीमधून. बोला, काय चाललं काय नाही.
बोला भाऊ, जेवण झालं झालं झालं. लाईक करा ना भाऊ. ते राजेंद्र दादाला लावा फोन, त्यांना म्हणा लाईव्ह चालू आहे योगेश भाऊची, लाईव्हला या म्हणा लवकर. सपोर्ट कमेंट करतात आपले पवार दादा. बोला, जेवण झालं का भाऊ तुमचं? लाईक करा, नवीन असाल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. लावा लावा फोन त्यांना म्हणा लाईव्ह चालू आहे योगेश भाऊची, या लाईव्हला फटाफटा. डबल ते पवन काइंदे असतील त्यांना बी लावा. बोला मित्रांनो. दा पाणी नाही घेतला असेल ना?
पाणी आणखी वाढवतो ना.
पाय तुपल्या हिशोबानं.
काही भरत राहिला ना आणखी मग.
बोला,
रेन पाईप लावला मित्राचा मग का रेन पाईप
काय चाललं काय नाही,
ते साडेसहाशे का सातशे रुपये आणले. ते मला वाटतं तीनशे फुटे वाटतं.
काय चाललं काय नाही. करा कमेंट करा, लाईक करा.
आपला नाही, ते मित्राचा आहे.
दोन जण आलेले वरती.
का म्हणजे
हे बघा चिचा खाली आपण चिंच चिंच.
अरे आपली मोटर ना आपली विहिरीत पाणी काढले मी अर्ध, आता अर्ध दिवस समजा अर्ध पाणी काढलं तरी
बोला मित्रांनो,
हा एकत्र ना फुल पाणी घ्यायचं म्हणल्यावर ना
बोला बोला बोला. आपल्या ताई आलेले आहे. नमस्कार दादा म्हणतात नमस्कार नमस्कार ताई, तुम्हाला जेवण झालं का? नाही, आज मला म्हणजे मी एकच टाइम जेवतोय, सकाळी आणि सकाळी अकरा वाजता दहा वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता. ताई जेवण झालं काही तुमचं? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. ताई तुम्हाला आम्ही हे बघा आपल्या मक्कामध्ये आपण एक जुगाड लावलेला आहे, ते जुगाड दाखवतो तुम्हाला ताई बरं का. बघा आता तुम्हाला बंगाईवर बसेल होतो मी, आता बंगाई होऊन चाललो तिकडे. अरे आपले पवार दादा आलेले, नमस्कार. रामकृष्ण हरी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. योगेश भाऊ लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
दोन चार पाईप बसवून टाकली चार. आणि कसं आहे, कमी पाण्यात काम होणार काय म्हणजे
हे बघा तुम्हाला दाखवतो मी आता.
वरलं कसं होतं माहिती का भारी
पवार दादा नमस्कार ताई म्हणत्या तुम्हाला.
त्याला धारा आहे,
हे बघा आता तुम्हाला दाखवतो.
बरोबर आहे का? तर त्या धारा म्हणजे पाणी सारखं आल्यामुळं पाणी जमीन घेत नाही जास्ती.
हे इकडून काही दिसत नाही, तिकडून दाखवतो ताई तुम्हाला.
आलं का लक्षात? सारख्या धारा चालू असल्यामुळे जमीन पाणी घेत नाही, बाकी काहीच नाही फरक. नाही तर ओलं होत नाही एवढं, स्प्रिंकलर सारखं नाही ओलं होत. केलं का चालू?
जय राम माऊली ताई साहेब, ताई साहेब म्हणत्या तुम्हाला. हे बघा तुम्हाला दिसतं ना ताई. हे आम्ही असं एक शेतकऱ्याने म्हणजे जुगाड लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो जुगाड. याला रेम पाईप म्हणतात, रेम पाईप. ते एकूण सूर्य आल्यामुळे काही दिसत नाही, इकडून तुम्हाला दाखवतो. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा ताई, ते असं दा- दिसतंय, दिसतं ताई तुम्हाला?
चालेल. करा.
हे बघा जुगाड.
पाणी कमी झालं का रे प्रेशर?
थोडा प्रेशर कमी झाला वाटतंय
लाईट गेली काय?
का न?
हो ना माझ.
हे बघा अशा प्रकारचं.
नाही नाही. आमच्या इकडे लोक डोळ्यात तेल घालून बसले दुकानावर.
हा ताई, कसं आहे, जमलं नाही? याला आपण असे एक नळी छिद्र पाडलेले आहे, याला रेम पाईप म्हणतात, रेम पाईप ताई. असा ह्यो शेतकऱ्याचं किती मा- भारी डोकं आहे, आपण लावलेलं ताई ते डोकं. असं थोडाफार भाजीपाला वगैरे काही असलं, मक्का वगैरे असलं, त्यासाठी आपला ह्यो शेतकऱ्याचा जुगाड आहे. इकून पाच फूट जाते ताई, हे पा ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला पाच फूट धारा इकडे जात्यात, काही इकडे जात्यात आणि इकून बी पाच फूट जात्यात. इकून पाच फूट म्हणजे असे दहा फूट म्हणजे वीस फूट रान घेत चालतं ताई. एक छडी वीस फुटाची एक छडी असते ताई, ती वीस फुटाची छडी टाकली की होऊन जातं ताई.
जमलं काही चांगलं मस्त. बघा मित्रांनो, ताई त्या यांना सांगा, ताईला त्यांना फोन लावा म्हणा, लाईव्ह चालू म्हणा दादाची. बोलवा ना त्यांना. किती भारी मस्त लावलेलं आपण हे. बोला, लाईक करा, नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा. झालं का दुपारचं जेवण वगैरे? बघा शेतकऱ्यांनी किती भारी कला केली,
बोल ना, ऐकायला नाही.
किती मस्त धारा उडत्यात वरी. हे बघा दिसल्या धारा.
काय करणार हे काय आपले बोरचे पाडले नाही. मग गणेश काय म्हणला माहिती का? आता आमच्या कोठ्या लाईटचा प्रॉब्लेम आहे नाही.
हे बघा.
गणेश म्हणे तुम्ही मग कोरोनाच्या याच्या काळात म्हणला असतं माझं तर तुला दहा पंधरा हजार टाकं केलं असतं म्हणजे.
बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ
ते काय असं लंब असतं टाकीसारखं डीपी आलं का लक्षात? हा, ते दिलं असतं म्हणे. आता नाही म्हणे, आता पंचवीस पंचवीस हजार रुपये लागते म्हणे, तरी मी तुला सांगेन म्हणे असं वावरात घ्यायसाठी. ठीक आहे.
बोला. इकून इकून राहत आहे बेटा थोडंफार हे.
बंद करू का? पलीकडे घेऊ जर. तिथं आडी पडली बंद करतो जर मग प्रेशर वाढू थोडंसं.
थोडा प्रेशर वाढू ना, म्हणजे प्रेशर ना.
नाही वाढवतो पायामुळे सांगा लोक आहे.
हा. बोला, वरती तिघ जण आलेले. वीस मिनिटं लाईव्ह राहणार आपली. बोला बोला, लवकर या लाईव्हला फटाफटा. शेतकऱ्याच्या लाईव्हला फटाफटा या. हाय का ताई बरोबर? खूप छान ताई. बघा किती भारी केलेलं आहे. आपली मक्का मक्का आपण पेरलेली आहे आपल्या खायला बैलांना यांना. त्याच्यासाठी इथे म्हणजे कसं आहे, तुषार लावायला जमत नाही. इकडून तूर आहे या साईडला, ह्या साईडला तूर असल्यामुळे आणि इकडे इकडून तूर आहे, ह्या बाही साईडला तूर आहे. मला तो दर्शक हे असल्यामुळे त्यामुळे आपल्याला ते जमत नाही. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. तीन मिनिटं लाईव्ह राहिलेली आपली.
बोला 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 बोला. तुझ्यासाठी माझ्यासाठी उन्हाची सावली. बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द. कसं मस्त धुपट दिसतं, धुपट धुपट आहे लगे एक नंबर. बोला. बिस्तर आहे. आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार ताई म्हणतात. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. नमस्कार दादा म्हणतात. नमस्कार ताई, नमस्कार. बघा शेतकऱ्याने किती भारी जुगाड केलेलं आहे ताई. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा.
सतरा
काय चाललं ताई तुमचं? जेवण झालं का?
तू सांगतो सतरा अठरा मूर्ती आमच्या आता महिना होऊन गेला आणि फीस टाकेल आणखी फीस बदलला नाही.
बोला.
नुसतं लाईट लाईट आली चालू करावं लागतंय बस.
याला रेम पाईप म्हणतात, रेम पाईप.
काही प्रॉब्लेम नाही. मग नदीमनं मागितले ना, देतो म्हणे वाटतं नदीमला. आता नदीम कॉन्टॅक्टच नाही माझी, पोरगी बिमार पडली होती. काय मी बंद करतो पाहिजे इकडे घेऊन खरं.
कोणीकडं?
इकडे हे काय खालून घेऊन.